मंडळी, या जगात कोणाला कशाचा नाद असेल सांगता येत नाही. एखाद्याला जर एखादा नाद लागला तर तो पुरा केल्याशिवाय काही जण राहत नाहीत. असाच एक आगळा वेगळा नाद ऐंशी वर्षांच्या आजोबांना लागलाय आणि हा नाद काही साधा सुद्धा नव्हे तर पायात वजनदार चप्पल घालण्याचा हा नाद आहे. माळशिरस तालुक्यातील सुळेवाडी या छोट्याशा गावातील हे आजोबा, यांचं नाव दाजीराम अनंता दोलताडे. दोन हजार एक साली ते गोव्याला फिरायला गेले होते. तिथे त्यांनी कोणाच्या तरी पायात अशी जाडजूड चप्पल पाहिली आणि तिथंच त्यांना या चपलीचा नाद लागला. दाजी दोलताडे यांनी गोव्यावरून आल्यावर सुरुवातीला दोन किलो, चार किलो, सहा किलो असं करत करत तब्बल पंधरा किलो वजनापर्यंतच्या चपला या पंचवीस वर्षात सातत्याने वापरल्या आहेत.
मला ह्या चप्पलचा छंद लागला आहे दोन हजार एक पासून. जे मला असा छंद लागला की मला सगळं अगदी ध्यान माझं ह्या छंदावरच. मी गेलतो गोव्याला, त्या ठिकाणी एक दोन माणसाच्या पायात मी चप्पल बघितली. मग ती बारकी माणसं चप्पल मोठी पेलते ती, मग आपल्याला काय जमत नाही म्हणून मी काय केली, सुरुवातीला दोन दोन किलोच केली, परत चार चार किलोच केली, परत आठ किलोची बनवली, परत दहा किलोची बनवली, परत बारा किलोची बनवली, तरी पेलते मग पंधरा किलोची बनवली.
दाजी दोलताडे यांच्या पायात सध्या ही जी चप्पल दिसतेय ती आहे दहा किलो वजनाची. ही चप्पल घेऊन ते आता सगळीकडे वावरत असतात. फक्त तालुका जिल्हा नव्हे तर संपूर्ण देशभरात त्यांनी या चपलीची सवारी केली आहे.
ही चप्पल आहे दहा किलोची, बनवून घेतले बघा पंढरपूरचे खाडे म्हणून आहे बघा, खाडे चांभार, ह्याच्याकडून बनवून घेतले. ह्याच्यामध्ये आहेत दोनशे घुंगरं आहेत, शंभर रिबीट आहेत, पाचशे रिंगा आहेत, पंचवीस नट बोल्ट आहेत आणि एक हजार रुपयाचा कलर मारून घेतलाय. त्याला पाचशे रुपये सर्व्हिसिंगला गेलेत. लोक म्हणते की तुम्ही हे का वापरता, आता बास करा. तर मी सांगतो, ज्या वाघानं मटण खाल्लंय तो वाघ गुरात सोडल्यावर गवत खात नसतो, तो मटणच खाणार.
या चप्पलवर दाजी दोलताडे यांचं एवढं प्रेम आहे की या चपलींना घालण्यासाठी सोन्याचे हारही बनवण्याचा त्यांचा मानस होता. दाजी दोलताडे यांनी त्यांच्या आजपर्यंत बनवलेल्या चपलांना दिलेली नावं तर फार इंटरेस्टिंग आहेत.
एकीचं नाव आहे महालक्ष्मी, एकीचं नाव आहे निशिगंधा, एकीचं नाव आहे नेत्रावती, एकीचं नाव आहे कोल्हापूर राणी, एकीचं नाव आहे दिल्ली एक्सप्रेस, एकीचं नाव आहे सौराष्ट्र राजधानी, एकीचं नाव आहे कोल्हापूर राणी.
हम्म. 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 हम्म.
दाजी दोलताडे यांची ही चप्पल फार नशीबवान आहे, कारण देशभरातील सर्वच प्रमुख नेत्यांनी ही चप्पल पाहिली आहे व दोलताडे यांचं कौतुकही केलंय. दोलताडे आजोबा कुठेही गेले तर तरुण तरुणींची त्यांच्यासोबत फोटो घेण्यासाठी गर्दी जमते.
हे म- चप्पल बघितले, शरद पवारनं बघितले, मोहित्यानं बघितले, हर्षवर्धन पाटलानं बघितली, परत अं, अटल बिहारी वाजपेयीनं बघितली, परत अब्दुल कलाम जो राष्ट्रपती झाला तेव्हापासून चालू रा- अब्दुल कलामनं बघितली, प्रतिभा पाटीलनं बघितली, फडणवीसनं बघितली, अटल बिहारी वाजपेयीने बघितली, हे आपलं अं, रामदास आठवले बघितली, शिंद्यानं बघितली, उदय सामंतनं बघितली.
हम्म. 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 हम्म.
मोदीलाच फक्त दावायची राहिली. अमित शहानं बघितली, राजनाथ सिंगनं बघितली.
दाजी दोलताडे यांच्या या चपलीची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्डमध्ये झाली आहे. फक्त मराठीच नव्हे तर इंग्रजी माध्यमांनीही त्यांच्या चपलीची नोंद घेतली आहे.
एवढं फिरलाय चप्पल घालून, तुमच्या बघण्यात असा कोणी एखादा माणूस आहे का ते असल्या चपल्या वापरतोय वापरतोय?
होय. हा, मग आहे का जपान मला जोड हिथं भारतात लागली ना, जपानमध्ये लागले तो तर असेल तो पैलवान काय दोन किलो जास्त माझ्यावाला, तरी मला बघायला तरी बघा असा माझ्यासारखा कुणी अजून नाही भारतात नाही, मला जोडच लागली नाही.
हम्म. भारतात नाही. हम्म. हम्म.